गणेशोत्सव म्हटलं की मोठ्या शहरांतील काही गणपतीची नावे आपल्या लक्षात येतात. त्यामध्ये पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे नाव आघाडीवर असते. नवसाला पावणारा गणपती आणि त्याची कीर्ती संपूर्ण जगभर पोहोचली आहे. अशा श्रीमंत दगडूशेठ गणपतीची स्थापना कशी झाली, कोणी केली आणि श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या एकूण किती मूर्त्या आहेत आणि त्या कोठे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दगडूशेठ हलवाई गणपतीचा पूर्ण इतिहास. तसं तर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या आजपर्यंत तीन मूर्त्या स्थापन करण्यात आल्या. त्यातील सर्वात शेवटची तिसरी मूर्ती जी की सर्वांना दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिरामध्ये पाहण्यास भेटते. पण दुसऱ्या ज्या दोन मूर्त्या आहेत त्या सर्वात अगोदर बसवलेल्या होत्या. त्या मूर्त्या आज कोठे आहेत, कशा स्थितीमध्ये आहेत ते आपण याच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. ते श्रीमंत व सत्यशील होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यातील आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका. आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्यांची रोज पूजा करा. ही दोन दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळकांच्या हस्ते करण्यात आली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, नारायणराव बाजेवाले, नारायणराव भुजबळ, समाराव बुटलेर, गणपतराव विठोजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यांसह सर्व थरांतील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. या पहिल्या गणेश मूर्तीचे प्राणप्रतिष्ठेपासून तीन वर्ष पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर चौथ्या वर्षी म्हणजेच अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली.
त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ करीत होते. सन अठराशे शहाण्णव साली बनलेल्या म्हणजेच दुसऱ्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाच्या प्रताप गोडसे आदींनी गणपतीची नवीन मूर्ती बनविण्याचा संकल्प केला व त्यासाठी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांना पाचारण केले. त्यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्टरवरून मोठ्या पडद्यावर दाखविली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर श्री शिल्पी यांनी त्या काळी जे ग्रहण झाले त्या दिवशी संगम घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला व त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये सर्वांसमक्ष ठेवले. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगलमूर्तीची तुम्ही सर्वांनी दररोज नित्य नियमाने पूजा करा व त्यांचे शेवटपर्यंत पावित्र्य राखा असे सांगितले. त्या काळी ही मूर्ती बनविण्याचा खर्च सुमारे अकराशे पंचवीस इतका आला होता. हीच ती तिसरी आणि शेवटची मूर्ती आज आपल्याला श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात पाहावयास आणि दर्शनास दिसते. आत्ता आपण पाहणार आहोत अठराशे त्र्याण्णव साली स्थापन केलेली दत्त महाराजांची मूर्ती आणि पहिले दगडूशेठ गणपतीची मूर्ती. आणि ह्यासाठी आपण जाणार आहोत बुधवार पेठेतील दत्त मंदिरामध्ये, म्हणजेच की कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट येथे.
तर मंडळी, आत्ता आपण आहोत दत्त महाराज मंदिरामध्ये आणि ह्या ठिकाणी आपण आता दर्शन घेतलं. आणि जेव्हा पहिल्यांदा दगडूशेठची मूर्तीची स्थापना झाली ह्याच ठिकाणी झाली आणि ती पहिली मूर्ती आज अकरा मारुती मंदिरामध्ये आहे आणि ती आपण पाहायला इथून जातो.
दत्त मंदिरापासून सातशे मीटर दूर शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात दगडूशेठ गणपतीची पहिली मूर्ती ठेवण्यात आली आहे.
या ठिकाणी मूर्तीची नित्यनियमाने पूजा केली जाते. अकरा मारुती चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दरवर्षी गणेशोत्सवात या मूर्तीची दहा दिवस स्थापना करतात. वर्षातील उर्वरित दिवस ही मूर्ती अकरा मारुती मंदिरातील वाड्यात दर्शनासाठी ठेवण्यात येते. ही मूर्ती श्रीमंत दगडूशेठ हलवाईंनी एकशे बत्तीस वर्षापूर्वी बनवून घेतली. ही मूर्ती गुळापासून आणि कागदाच्या रंध्यापासून बनवली गेली आहे. या मूर्तीचा मुकुट तुम्ही बदलू देखील शकता. अशा खूप कमी मूर्त्या आहेत की ज्यांचा मुकुट आपण बदलू शकतो.
तर मंडळी, आत्ता आपण गेलो होतो अकरा मारुती मंदिराच्या ठिकाणी. या ठिकाणी ही दगडूशेठ हलवाई गणपतीची पहिली वहिली मूर्ती ठेवण्यात आली आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला एक गृहस्थ भेटले, माधव भट. त्यांनी असं सांगितलं की ही प्रॉपर्टी जी आहे, हा जो वाडा आहे ज्या ठिकाणी ही मूर्ती ठेवलेली आहे, हा पूर्णपणे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. त्यामुळे इथे शूट करण्यासाठी परवानगी नाही आहे. त्यामुळे आपण तिथे काही शूट करू शकलो नाही. पण त्यांच्या बोलण्यातून आपल्याला असं माहिती मिळाली की ज्या ट्रस्टची म्हणजेच की दगडूशेठ गणपती ट्रस्टची ही मूर्ती आहे, त्या ट्रस्टला ह्या मूर्तीचं काही घेणं पडलेलं नाही आणि त्या ठिकाणी ते त्या त्या मूर्तीचे जतन करण्याचा काही प्रयत्न करत नाही. त्यामुळे तेथील जे ज्यांची ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ते लोक या मूर्तीचे संगोपन करतात, त्या मूर्तीची देखभाल करतात आणि त्या वाड्याची डागडुजी करतात. त्यामुळे त्या ठिकाणी त्या प्रायव्हेट प्रॉपर्टीच्या ठिकाणी आपल्याला शूट करण्यासाठी मनाई आहे. परंतु तुम्ही त्या ठिकाणी सकाळी एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाचच्या नंतर तुम्ही मूर्तीचे दर्शन घेऊ शकता, मूर्ती पाहू शकता. तर खूप छान अशी ही मूर्ती आहे. तुम्ही देखील या ही मूर्ती पहा. जर मला जर फोटो भेटला ऑनलाईन तर मी नक्की तुम्हाला तो लावेल, इथे दाखवेल. तर आत्ता आपलं पहिल्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता इथून निघालो दुसऱ्या मूर्तीच्या दिशेने. तर ही दुसरी मूर्ती कुठे आहे? तर ही कोंढवा येथील पिताश्री वृद्धाश्रमामध्ये आहे. तर आता आपण चाललो त्या मूर्तीच्या ठिकाणी आणि त्या मूर्तीचं देखील आपण दर्शन घेऊया. पाहूया, जर तिथे जर आपल्याला शूट करायला भेटलं तर आपण नक्की करणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर मंडळी, मी आता आहे कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमामध्ये आणि माझ्या मागे आहे दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दुसरी मूर्ती ठेवलेलं मंदिर आणि ह्या मंदिराला सोन्याचा कळस आहे. परंतु तो तुम्हाला दररोज बघायला भेटणार नाही, कारण की इतर दिवशी तो सोन्याचा कळस काढून ठेवला जातो. फक्त चतुर्थीच्या दिवशी तो सोन्याचा कळस चढवला जातो. आणि त्याचबरोबर मंदिरातील मूर्तीला सोन्याचा कान, सोन्याचे मुकुट हे देखील चतुर्थीच्या दिवशीही लावलं जातं. तर तुम्हाला जर ह्या ठिकाणी हे सगळं अनुभवायचं असेल तर तुम्ही चतुर्थीला नक्की इथे येऊ शकता. त्या दिवशी तुम्हाला हा सगळा लवाजमा बघायला भेटेल.
ही मूर्ती तब्बल शंभर वर्षाहूनही जुनी आहे.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला दगडूशेठ हलवाई गणपतीचा पूर्ण इतिहास, जो की सर्वात पहिली मूर्ती जी बसवली होती ती आत्ता आहे अकरा मारुती मंदिरामध्ये आणि त्यानंतर जी दुसरी मूर्ती बसवली ती आहे कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमाच्या गणपती मंदिरामध्ये, जी की आत्ता आपण सर्वात शेवटी पाहिली आणि आत्ता आम्ही पिताश्री वृद्धाश्रमामध्येच आहोत. आणि त्यानंतर सर्वात लास्ट तिसरी मूर्ती जी की आत्ता मेन दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये आहे. तर ह्या तिन्ही मूर्तींचे तुम्ही दर्शन करू शकता त्या त्या ठिकाणी जाऊन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा.